Hello everyone, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे मेथीचे ठेपले. तर ह्या ठिकाणी मी साहित्य घेतलं आहे. मेथी बारीक चिरून, ही मेथी आहे बारीक मेथी, ती बारीक चिरून घेतली आहे स्वच्छ धुवून. ही मेथी असेल छोट्या 2 वाट्या. त्यानंतर मी ह्या ठिकाणी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर देखील धुवून बारीक चिरून घेतली आहे. अद्रक लसूण आणि 2 हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घेतली आहे. 2 ते 3 चमचे मी या ठिकाणी बेसन वापरणार आहे. त्यानंतर मी या ठिकाणी मैदा वापरणार आहे 3 चमचे. मैदा 3 चमचे वापरणार आहे. त्यानंतर गव्हाचं पीठ मी 2 चमचे इथे मोठे वापरणार आहे. तर मी पीठ चाळून घेते. 2 मोठे चमचे गव्हाचं पीठ, त्यानंतर मी ह्याच्यात ॲड करते बेसन 3 चमचे, 3 चमचे मैदा, त्यानंतर मी इथे कोथिंबीर घालून घेते, अद्रक मिरची लसूणची पेस्ट. त्यानंतर मी इथे मेथी घालून घेते आणि चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ मी ह्या ठिकाणी घालून घेतलं आहे. त्याचबरोबर मी इथे 1 चमचाभर तीळ घालणार आहे, पांढरं तीळ आहे. त्यानंतर मी इथे लाल मसाला घालणार आहे, मिरची पावडर 1 चमचा आणि हळद 1 चमचा. आणि आपण थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ मळून घेऊया. सर्व अगोदर मिक्स करून घेऊया मेथी आणि पीठ.
पीठ मी इतकं घट्ट असं मळून घेतलं आहे. 5 मिनटं आपण रेस्टला ठेवून देऊया. 5 मिनटानंतर आपण लाटून घेऊया ह्याची पोळी. तर 5 मिनटानंतर पीठ छान आपलं मस्त झालं आहे, मऊलूस असं, हे बघू शकता. तर ह्यात आपण थोडं हाताला तेल लावून पिठाला लावून घेऊया. 5 मिनटानंतर आपण थोडंसं ह्याच्यावरती तेल घालून पीठ मळून घेऊया. 5 मिनटानंतर मी ह्या ठिकाणी अर्धा चमचा इतकं तेल घालून पीठ असं मळून घेणार आहे. मी ते हाताला चिटकणार नाही. तर आपण ह्याचे बारीक गोळे करून लाटून घेऊया मेथीचे पराठे. या ठिकाणी मी सर्व गोळे एकसारखे तयार करून घेतले आहे. तर आपण लाटायला सुरुवात करूया. या ठिकाणी मी सर्व गोळे अशा प्रकारे सेम साईजमध्ये बनवून घेतले आहे. आता आपण हे लाटून घेऊया. थोडं थोडं पीठ लावूया आणि लाटून घेऊया. अशाच प्रकारे सर्व मेथीचे पराठे मी लाटून घेते. तर पराठे मेथीचे लाटून झाले आहे. तर ह्या ठिकाणी मी एक एक पराठा आता भाजून घेते आहे. तवा छान गरम झाला आहे.
थोडं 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 तेल लावून आपण भाजून घेऊया. तर सर्व पराठे आपण भाजून घेऊया. तर ह्या ठिकाणी मेथीचे पराठे बनवून रेडी आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असे सॉफ्ट झाले आहेत. तर पराठे आपण सर्व करून घेऊया. ही आहे शेंगदाण्याची चटणी, लसूण शेंगदाणा चटणी आणि दही. दही तुम्ही नक्की ट्राय करा.